श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ऑगस्ट महिन्यात तब्बल चौदा दिवस सुट्ट्या, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, दहावी बारावी सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती आणि इतर शैक्षणिक सर्व अपडेट्स यांची माहिती भेटणार आहे. आणि पीडीएफ फाईलसाठी nana foundation Telegram account ला जॉईन करा. अधिक माहितीसाठी तुम्ही nana foundation seven dot com, nana foundation seven dot com या वेबसाईटला गुगलवर सर्च करा. तर बघूयात पूर्ण तपशील. तर बघा प्रेक्षकांनो, ऑगस्ट महिन्यात तब्बल चौदा दिवस सुट्ट्या आहेत. सुट्टी म्हणलं की आनंद क्षण असतो आणि ह्या ऑगस्ट महिन्यात सुट्ट्या वाढणार आहेत. या चौदा दिवस सुट्ट्या याचा पूर्ण तपशील आपण बघणार आहोत. तर व्हिडिओच्या पुढे जाण्याच्या आधी फक्त फक्त एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेलं, धन्यवाद. तर बघा, पूर्ण अपडेट तुमच्या समोर इथं आहे की तपशील आहे, सुट्ट्या कधी कधी आहेत आणि कशामुळे आहेत. तर बघा, सहा ऑगस्टला रविवार आहे, त्यामुळे सुट्ट्या आहे. आठ ऑगस्टला रमपाटाच्या कारणास्तव गंगाटोकमधील टेंडोक बँकला सुट्टी असेल. बारा ऑगस्टला दुसरा शनिवार आहे. तेरा ऑगस्टला रविवार आहे. पंधरा ऑगस्टला स्वतंत्र दिन आहे. सोळा ऑगस्टला पारसी नववर्ष आहे. त्याचप्रमाणे अठरा ऑगस्टला श्रीमंत शंकरदेव तिथीनिमित्त गुवाहाटीमध्ये बँका बंद असतील. वीस ऑगस्टला रविवार आहे. सव्वीस ऑगस्टला चौथा शनिवार आहे. त्याचप्रमाणे सत्तावीस ऑगस्टला रविवार, अठ्ठावीस ऑगस्टला ओणमसाठी कोची आणि तिरुवनंतपुरममध्ये बँकेला सुट्टी असणार आहे. आणि एकोणतीस ऑगस्टला तिरुवनंतपुरम, कोची आणि तिरुवनंतपुरममध्ये बँका बंद असतील. तीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. अशा प्रकारे या चौदा दिवस सुट्ट्या आहेत. त्यानंतर एकतीस ऑगस्टला रक्षाबंधन, श्रीनारायण गुरु जयंती आणि पंगलसमुळे बँकेला सुट्ट्या आहेत. तर अशा प्रकारे या बँकांना चौदा दिवस सलग सुट्ट्या आहेत. वर्षा पूर्ण तो ऑगस्टचा जो महिना आहे त्या ऑगस्टमधले अर्धे दिवस सुट्ट्यामध्येच आहेत, कारण ऑगस्ट महिन्यामध्ये भरपूर सण येत आहेत आणि त्यामुळेच या सुट्ट्या वाढलेल्या आहेत. तर आपण काही नियोजन करत असाल तर नक्कीच हे कॅलेंडर बघा आणि पूर्ण नियोजन करा. आणि हे सुट्ट्यांचं तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर पीडीएफ फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात. व्हिडिओला जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना माहिती भेटेल. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.